नमस्कार मंडळी, कसे सगळेजण? सगळे मजेत असाल अशी मी अपेक्षा करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो एका मूव्हीचा रिव्ह्यू आहे. आज सुट्टी असल्यामुळे मी एका टॉकीजमध्ये पिक्चर पाहण्यासाठी गेलो. अर्थात पिक्चर हा मराठी होता. सध्या मराठी चित्रपट म्हणाल तर aatmapamphlet हाच सध्या सिनेमागृहामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळं इकडे भारी भारी हिंदी चित्रपट असताना सुद्धा आम्ही मराठी चित्रपट पाहण्याचं ठरवलं आणि aatmapamphlet हा जो पिक्चर आहे तो आम्ही पाहण्यासाठी थिएटर थिएटरामध्ये गेलो. तर मंडळी, हा जो चित्रपट आहे तो अगदी सांगायचं झालं तर प्रत्येकानं पाहायला हवाच. आता मी चित्रपटाचा रिव्ह्यू द्यायचा म्हणजे एकदम अशा जड भाषेमध्ये, जड शब्दामध्ये तो देणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की चित्रपटाची समीक्षा करायची म्हटलं तर खूप मोठी होऊ शकते, पण ती सोप्या भाषेत कशी सांगायची हा मी प्रयत्न करतोय. तर वरवर जर पाहायचं झालं म्हणजे ट्रेलरमध्ये जसं सांगण्यात आलेलं आहे तसं वरवर पाहता आपल्याला वाटतं की हा चित्रपट जो आहे तो म्हणजे चौथी पाचवीत असणाऱ्या मुला मुलींची प्रेमकथा आहे, पण खरं पाहता तसं ते नाहीये. म्हणजे एका अर्थानं ती प्रेमकथा सुद्धा आहे आणि दुसऱ्या अर्थानं या चित्रपटामध्ये खूप असा महत्वाचा सामाजिक संदेश तुम्हा मला डायरेक्टरनं म्हणा किंवा स्क्रीन प्ले रायटरनं दिलेला आहे. सर्वात पहिली गोष्ट अशी की या चित्रपटाचा जो बेस आहे, बेस तो सर्व धर्म समभाव हा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे चित्रपटाची थीमच अशी की एक दलित मुलगा जो आहे तो ब्राह्मण मुलीच्या प्रेमात पडतो. म्हणजे चौथीपासूनच ते प्रेम असं फुलत जातं आणि मग जसे काही कशा कशा गोष्टी घडत जातात, नेमकं काय होतं ते जे चित्रपटामध्ये ते चांगल्या प्रकारे दाखवण्यात आलेलं आहे. आता चित्रपटाची सर्वात भारी गोष्ट अशी आहे की ती एक अशी कथा आहे पण ती प्रत्यक्ष घडत नाहीये. म्हणजे घडत जरी असली तरी मागे एक व्यक्ती जो आहे तो नरेट करतोय, म्हणजे तो सांगत राहतोय की माझ्यासोबत असं घडलं, माझ्यासोबत तसं घडलं, तुम्हाला असं वाटत असेल की असं होईल पण प्रत्यक्षात तसं नाहीये. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या नरेट करू करू आपल्याला म्हणजे डायरेक्टरनं ते सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं गोष्ट म्हणजे या चित्रपटावरती अनेक गंभीर मुद्द्यांवर भाष्य करण्यात आलेलं आहे, पण तरी तरी देखील हा चित्रपट गंभीर वाटत नाही. म्हणजे तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बसले ना की तुम्हाला पहिल्यापासूनच म्हणजे पहिल्या क्षणापासून तुम्ही हसायला लागता, ते शेवटपर्यंत तुम्ही हसत राहता. म्हणजे जो नायक असतो मुलगा आणि नायिका असते त्या दोघांचं लग्नही होतं तरी सुद्धा तुम्हाला त्या म्हणजे टिपिकल चित्रपटामध्ये जसं सिरियसनेस असते ना दाखवलेली, मारामारी विरोध वगैरे, तसं काहीच नाहीये. अतिशय मजेशीर पिक्चर आहे, तुम्ही एकदम हसत खेळत तो चित्रपट पाहाल आणि त्याचबरोबर चित्रपटाच्या शेवटी तुम्ही टाळ्या वाजवल्याशिवाय उठणार नाही, कारण की विषयच तसा आहे. नायकाचे मित्र जे आहेत ते शीख आहेत, मुस्लिम आहेत, मराठा आहेत, ब्राह्मण आहेत आणि तो सुद्धा स्वतः दलित आहे आणि तो दलित मुलगाच ब्राह्मण मुलीच्या प्रेमात पडतोय आणि कशा काय गोष्टी घडत जातात ते तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच पाहिलं पाहिजे.
सर्वात मला भारी अजून वाटलं ते म्हणजे की चित्रपटामध्ये ना म्हणजे साधारण मागच्या वीस ते तीस वर्षामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, म्हणजे राष्ट्रीय पातळीवर म्हणा किंवा मग महाराष्ट्राच्या पातळीवर म्हणा, त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर बाबरी मस्जिदचं डिमोलिशन झालेलं आहे ते सुद्धा नरेट केलेलं आहे म्हणजे त्या नायकानं. त्याचबरोबर बाबरी मस्जिद पडल्यानंतर मुलांच्या मनामध्ये कशा भावना बदलत गेल्या, मुस्लिम मुस्लिम मित्रासंदर्भात त्यांच्या भावना नेमक्या कशा, त्या भावनांमध्ये द्वेष निर्माण होत गेला, त्याचबरोबर ते पुन्हा परत कसे एकत्र आले, असं असे छोट्या छोट्या चुटकुल्यांच्या माध्यमातून त्यांना ते सांगितलेले आहे. त्याचबरोबर एच डी देवेगौडा यांचं सरकार असेल, इंदिरा गांधी मुंबईतली दंगल असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डायरेक्टरने किंवा मग स्क्रीन प्ले रायटरने चांगल्या प्रकारे अशा गुंफलेल्या आहेत. आणि त्या घटना घडत असतानाच या नायकाच्या म्हणजे दलित जो मुलगा नायक आहे त्या नायकाच्या आयुष्यामध्ये कशा घटना घडत जातात हे सगळं असं छानपैकी गुंफलेलं आहे. म्हणजे धार्मिक उन्मादामुळे ज्या गोष्टी आपल्या भारतामध्ये घडलेल्या आहेत त्या गोष्टी घडू नयेत, त्या गोष्टी होऊ नयेत, सर्वांनी आनंदात सुखात जगावं असा एकंदरीत या चित्रपटाचा आशय आहे. आणि या चित्रपटाची फ्रेम जर विचार करायचं झालं ना, पाहायचं झालं तर अतिशय छान फ्रेम आहे. प्रत्येक फ्रेमचा काहीतरी अर्थ लागतो. तुम्ही जर लक्ष देऊन पिक्चर जर पाहिला ना तर तुम्ही त्या एक एक फ्रेमवरती विचार करायला लागता. मागे मागे म्हणजे दलित घरामध्ये जशी गौतम बुद्धांची किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रार्थना म्हटलं जाते किंवा त्यांची पूजा होते, ती सुरू असतानाच मागे महादेव दाख महादेव म्हणजे भगवान महादेव दाखवले जातात. त्याचबरोबर दलितांच्या घराचा संघर्ष कसा असतो, दलित वस्ती कशी असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम काय, जय भीमचा अर्थ काय, म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा स्पष्टपणे दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर सवर्णांची म्हणजे सवर्णांचे आयुष्य कसं असतं, त्यांचं लाईफस्टाईल कसं असतं हे सुद्धा हलक्या फुलक्या शब्दात मांडलेलं आहे. सर्वांनी चित्रपट पाहायलाच हवा. म्हणजे सध्या तरी तो चित्रपटगृहामध्ये आहे म्हणून जसा वेळ मिळेल तसा तुम्ही जाऊन पहा. चित्रपट कधी संपतो ते सुद्धा कळलं नाही आणि तुम्हालाही सुद्धा ते कळणार नाही, त्यामुळे चित्रपट पहाच. शेवटी तुम्ही टाळ्या वाजवाल दिग्दर्शकाची, स्क्रीन प्ले रायटरची, त्या अभिनेत्यांची, जे सगळे जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये मेहनत घेणारे जे काही लोक आहेत त्या सर्वांचा तुम्ही वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत. पुढच्या वेळेस नव्या अशाच एका आणखी व्हिडिओमध्ये भेटू. पुढचा व्हिडिओ कसा असेल, काय असेल तो मलाही माहित नाहीये, पण नक्कीच आगळ्या वेगळ्या विषयावर भेटूयात. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपली फॅमिली अजून मोठी झाली पाहिजे आणि ती तुमच्याच विश्वासावर होणार आहे. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.